नमस्कार, मी rushikesh jogdande तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of pusadच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. ज्या अर्थी शेतकरी यास जगाचा पोशिंदा आणि कुठेतरी एक कणखर असा पाठीराखा म्हणून संबोधले जाते. आज आपण बघत आहे की शासनामार्फत, शासकीय नोकरामार्फत, शासकीय अधिकाऱ्यामार्फत कशा प्रकारे शेतकऱ्याची हेडसाळ केली जाते याचं जिवंत उदाहरण आज pusad शहरामध्ये आपल्यास बघायला मिळालं आहे. काहीच वेळापूर्वी आपल्या pusad शहराजवळच असल्या साई मंदिर जवळ जे HP गॅसचं गोडाऊन आहे त्याच्या मागे चक्क ऊसाला आग लागली. यामध्ये जवळपास 2 एकर ऊस हा जळून खाक झाला. आपल्याजवळ त्या संबंधीची शूटिंग सुद्धा आहे. आता आपण थेट जे शेतकरी आहे ज्यांच्या शेतात आग लागली आणि त्यांना कशा प्रकारे नुकसान झालं आपण हे त्यांच्याच मार्फत जाणून घेऊ आणि या आगीमागचं कारण काय याची पार्श्वभूमी सुद्धा आपण त्यांच्याच मार्फत जाणून घेऊ. काका, सर्वप्रथम तुमचं नाव काय,
दिलीप नागोराव कुबडे, pusad.
राहणार?
माझ्या शेतातील शेत सर्वे नंबर 72 मध्ये माझ्या ऊस आहे. ऊसामधील MSEBच्या कारणामुळे माझ्या शेतात आग लागलेली आहे. MSEBला मी वारंवार सूचना देऊन, वारंवार मी तक्रार करून MSEBनं कोणत्याही प्रकारे दखल न घेता माझ्या शेतात आडी शेतात हे लागून आग लागून ऊस पूर्ण 1.5 ते 2 एकर ऊस जळालेला आहे.
नेमकं आग लागण्याचं कारण तुम्ही MSEB सांगितलंय, परंतु थोडं सविस्तर सांगा ना, नेमकं MSEB कशा प्रकारे यामध्ये दोषी आहे?
MSEBला वारंवार मी सूचना देऊन कोणत्याही प्रकारचं त्यांनी माझ्याकडं दखल न घेता वारंवार मी त्यांना तक्रार केलेली आहे. मी सांगितलेलं आहे की बाबा माझ्या शेतात नेहमी तुमच्या वायरचा लाईनचा इकडे ते हे होते. वारंवार सांगून मी MSEBनं माझं ऐकलं नाही आणि MSEBनं ऐकून शेतात नुकसान झालेलं आहे.
यापूर्वी सुद्धा अशा प्रकारची घटना घडली होती का?
हो, 2 वेळेस याच्या अगोदर बी घडली होती. त्यावेळेसही मी त्यांना सूचना दिलेल्या होत्या, त्यांना सांगितलेलं होतं, पण त्यांनी कोणत्याही प्रकारची याच्यात दखल घेतलेली नाही.
बरं, जेव्हा ही आग लागली यामध्ये सुमारे तुम्हाला किती रुपयांचे किंवा किती लाखाचे नुकसान झाले असेल?
2.5 ते 3 लाख रुपयाचे नुकसान आहे ऊसाचे माझ्या सर्वजवळ.
ज्याप्रमाणे आपण बघतो आता यांचं थोडं मी विश्लेषण करतो, सविस्तर रूप सांगतो. MSEBचा विषय असा की हे जे खंबे आहे या ठिकाणी लावलेले, त्यावर जे तार आहे ते एकमेकाला जेव्हा टच होतात त्यामध्ये शॉर्ट सर्किट होते, त्यामधून जी ठिणगी निघते त्याचमुळे कुठेतरी आजचा हा संपूर्ण ऊस जळून खाक झालेला आहे. आता या घटनेच्या तपासणीकरिता जे चौधरी साहेब आहेत आपले तलाठी, ते सुद्धा इथे आलेले आहे. आता त्यांच्याच मार्फत आपण या आगीसंबंधी त्यांचं मत ऐकून घेऊ.
आज मला जशी बातमी कळाली त्या पद्धतीने मी <clears throat> Dilip भाऊ कुबडे यांच्या शेतामध्ये आलेला आहो. त्यांनी मला सुमारे अर्धा एक तासापूर्वी सूचना दिली आणि सांगितलं. त्यानुसार मग त्यांना शासकीय मदतीसाठी किंवा MSEBच्या मदतीसाठी आपल्या पंचनाम्याची आवश्यकता असते. त्यामुळे आपण पंचनामा करण्याकरिता तात्काळ हजर झालेलो आहे. त्यांनी प्रत्यक्षदर्शनी जे इथं पंच होते त्या पंचाच्या म्हणण्यानुसार MSEBच्या ह्या वायरमुळे त्यांच्या शेतातून जी लांब वायर गेलेली आहे, त्या वायरच्या शॉर्ट सर्किटमुळे हे नुकसान झाल्याचं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. त्या पद्धतीने आपण पंचनामा पण केलेला आहे आणि पुढील कारवाईसाठी तो तहसीलमध्ये आपण आता तात्काळ सादर करणार आहोत आणि त्यांना जास्तीत जास्त MSEBकडून कशा पद्धतीने मदत मिळेल याचा सुद्धा आपण पुढे पाठपुरावा करणार आहोत.
यात विशेष बाब अशी की जेव्हा आम्ही जे MSEB विभागाचे इंगळे साहेब आहेत, ज्या पाण्याच्या टाकीपाशी ज्यांचं ऑफिस आहे, त्यांना आम्ही जेव्हा संपर्क केला, आज एक कोणता तरी डे आहे त्यांचा, जे MSEB विभागाचा, त्यांना तो डे साजरा करण्यासाठी वेळ आहे, पुसदमध्ये फिरण्यासाठी वेळ आहे, परंतु आज ज्या शेतकऱ्याचा जवळपास 2.5 ते 3 लाखाचं नुकसान झालं, जे 1.5 ते 2 एकर आज त्यांचा ऊस जळून खाक झाला, त्याकडे त्यांना बघण्यासाठी वेळ सुद्धा नाही. आणि अद्यापर्यंत जवळपास आता 1.5 ते 2 तास झाले आग लागून आणि आतापर्यंत आपले तलाठी साहेब आले, चौधरी साहेब आले, परंतु त्यांना अजूनही वेळ मिळाला नाही.
हो.
किती शोकांतिका, किती दुर्दैवाची बाब म्हणावी.
मी त्यांना वारंवार फोन केले, त्यांना त्यांना स्वतः सांगितलं की अग्निशामकची गाडी पाठवा, माझ्याकडे नंबर नाही आहे, नाही आहे. त्यांना सांगितलं पूर्ण ऊस चंदन जळत आहे माझं, तिथं पलीकडं गॅस गोडाऊन आहे, तिकडं सर्व ऊस जळत जात आहे. त्या गॅस गोडाऊनला बी त्याचा हे होईल बुवा, तिथं सर्व सिलेंडर वगैरे आहेत, तरी ते काही स्वतः आलेले नाही आहेत. पण त्यांनी लाईनमॅनला पाठवतो बा मी आणि हे करतो म्हणून लाईन बंद करा तो लावतो म्हणून सांगितलेलं आहे.
या गोष्टीकडे सुद्धा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी बोला ना.
सर, आपली सकाळी आज लेखी तिथं कंप्लीट आहे. आज सकाळी लेखी कंप्लीट दिलेली आहे आपल्यावाली की पार्किंग झाली होती सकाळी आज 9 वाजताच. तर मी स्वतः 10 वाजता तिथे गेलो आणि लेखी कंप्लीट दिलेली आहे की त्याला की बा लाईन नाही आहे, आमचा एक फ्यूज नाही आहे, महावीरनगर DP मधून एक मधला DO गेलेला आहे म्हणून. तरी ते आज 4 वाजता आले सर सकाळी कंप्लेंट देऊन. एक तर 4 दिवसाची रोड सिटिंगची लाईन म्हणून आहे त्याच्यावाली, 4 दिवस सकाळी राहते. मग आम्ही शेतकऱ्यांना भिजवा कसा करायचा की पाणी कसं द्यायचं? वारंवार याची लाईन तुटत राहते तर आमचं पूर्ण पीक पीक पूर्ण वाहून चाललं सर याच्यामुळे पूर्ण. एक तर ते नुकसान सर आमच्या वाला आणि हे नुकसान, याची भरपाई आम्हाला कोण देईल? तर वारंवार आम्ही असे कष्ट करून राहिलो सर.
ज्या अर्थी आपण बघत आहे की कुठेतरी पीक विमा हा 2 रुपये, 20 रुपये, 10 रुपये अशा प्रकारचा हे शेतकऱ्याला पीक विमा मिळत आहे. ज्या अर्थी आपण बघत आहे की शेतकऱ्याची जे मार्केट असो, अशा बऱ्याच ठिकाणी त्यांची दमदाटी केली जात आहे. ही अतिशय दुर्दैवाची बाब आहे आणि अशा प्रकारची जर घटना घडत असेल तर शेतकऱ्यांनी जावं कुठे? आधीच आपला यवतमाळ जिल्हा हा आत्महत्याग्रस्त शेतकरी म्हणून खूप प्रसिद्ध आहे आणि त्यामध्ये जर शासनामार्फत, अधिकाऱ्यामार्फत जर अशी ट्रीटमेंट जर शेतकऱ्याला मिळत असेल तर शेतकऱ्यांनी जावं तरी कुठे, आपली व्यथा आपली बाजू मांडावं तरी कुठे, असा प्रश्न इथे मोठ्या प्रमाणावर उपस्थित होतो. काय बोलायचं का तुम्हाला आणखी?
मी साहेब त्यांना वारंवार सांगत आहो की माझ्या शेतात अशा अशा लाईनचा प्रॉब्लेम आहे, तुम्हाला मी किती वेळ सांगितले साहेब इकडली लाईन तर माझ्या दुरुस्त करून द्या, नाही तर इकडली लाईन बंद करून टाका. मी माझ्या शेतात त्यांना DP बसू दिली, त्यांना मी सगळं करू दिलं, पण ते कधीच या गोष्टीवर कोणती दखल घेत नाही, तर कोणतं काही करत नाही. आता ऊसाचं इतकं मोठं नुकसान झालं, त्याच्याकडे त्यांचं अजून काही काय नाही, ते अजून आले नाहीत, पाहिले नाही, त्यांना काही केलेलं नाही. आपण फक्त तहसीलला बोलवतो, हे तर आले तर नाही आणि ताबडतोब ते पंचनामा केलेला आहे.
आणखी कोणाला या व्यतिरिक्त कोणाला बोलायचं आहे का?
सर आम्ही तिथे कंप्लेंट करतात ते येत नाही स्वतः आणि आम्हाला प्रायव्हेट आणायला लागते कोणाला कोणाला धरून, त्याला 200-300 रुपये आम्हाला एक्स्ट्रा खर्च करायला लागतात. आणि काय ते चौथ डिओ टाकले म्हणतात आणि 5-10 मिनिटात डबल डिओ जातात. तर आम्ही असं सतत किती वेळा करणार आहे? कारण प्रायव्हेट लोक काय डिओ टाकून जातात, त्याला काय हे नसतात. त्याच्यामुळे आमचं वारंवार हे नुकसान असंच होऊन राहिलं. हे तिसरी बारी आहे सर माझ्या शेतात आग लागायची.
बरं, pusad शहरामध्ये आम्ही असं बऱ्याच वेळा बघितलं की शेतकऱ्यामार्फत हे जे शासकीय अधिकाऱ्यामार्फत MSEB विभागाच्या यांच्यामार्फत पैसे मागितले जाते, हे तुमच्या मार्फत असं काही घडलं का तुमच्यासोबत?
हा सर, हा 50-50 रुपये असं पर कॅन्डिडेट म्हणजे शेतकऱ्याकडून आमचे पैसे जमा केले जाते आणि डिओ टाकतो असं म्हणतात आणि डिओ टाकून जातात आणि निघून जातात. डबल 5 मिनिटात जरी डिओ गेला तरी वापस येत नाही सर. ते तुमचं काम झालं म्हणून सांगून देतात ते, आता आम्हाला काय माहित नाही बुवा, गेला तर गेला म्हणतात.
ज्याप्रमाणे तुम्हाला मी आता उदाहरण दिलं की आज MSEB विभागाचा कोणता तरी डे आहे, त्यांचा सर्व्हिस डे वगैरे असं काहीतरी आहे, ते त्यांना सर्व्हिस डे साजरा करता येतो, परंतु शेतकऱ्याकडे, जगाच्या पोशिंद्याकडे, जगाच्या पाठीराख्याकडे पाहण्यासाठी वेळ सुद्धा नाही. आणि ज्याप्रमाणे आता सांगितलं की आर्थिक लुबाडकी किंवा जेही काही 50-50 रुपये पर कॅन्डिडेट असं घेऊन शासकीय अधिकारीच काम करत आहे, की ते दुर्दैवाची बाब नाही. याकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष घालणे अतिशय गरजेचे आहे. या समोरचा सुद्धा भाग आपण लवकरच आपल्या यूट्यूब चॅनल असो, फेसबुक पेज असो आणि इंस्टाग्राम अकाउंट असो त्यावर नक्कीच शेअर करणार. तुम्ही सुद्धा बघा, तुम्ही सुद्धा तुमचा अभिप्राय द्या. शासकीय अधिकाऱ्याची अशा प्रकारची भूमिका योग्य की अयोग्य, शेतकऱ्यांसाठी अशा प्रकारची जी ट्रीट सुरू झालेली आहे ती योग्य की अयोग्य, तुम्ही सुद्धा तुमचा अभिप्राय द्या. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.